जय शिवराय. बरेच जण पेरणी संदर्भात परमिशन मागतायत किंवा तारखा मागतायत. तर बघा, पेरणीचं शेड्यूल तुम्ही जर असं केलं तर तुम्हाला ते अजूनही सोपं जाईल. बऱ्याचशा भागांमध्ये पाण्याचं प्रमाण चांगलं आहे, पाणी द्यायची आपल्याला जास्त ठिकाणावरती क्षमता नाही आहे. रोज एक दोन बॅग कापसाच्या लावा, त्याला तुषार स्प्रिंकलरने एकदा पाणी द्या, परत त्या ठिकाणी पाणी द्यायची गरज पडणार नाही. कारणही तसे जाणून घ्या. मशागत केल्यामुळे शेतामध्ये जी वापसा आहे ती आता मोड झालेली आहे आणि वरचा जो थर आहे मातीचा तो कोरडा पडलेला आहे. आणि कापूस बियाणं आपण लावता वेळेस परत ते उकरल्या जाते आणि तिथे बीज ठेवल्याच्या नंतर ते पुन्हा ते कोरड पडतंय, त्यामुळे बियाण्याचं टोपण पडण्यासाठी पुढील काळामध्ये वेळ जातोय. त्यामुळे राज्यामध्ये पुढील काळामध्ये पाऊस हा पंधरा जूनच्या नंतर चांगला बरसणार आहे. मधल्या काळामध्ये सात आठ नऊला हे फक्त भाग बदलत आहे, त्यामध्ये बरेचसे भाग तो सोडून देईल. आणि विशेष म्हणजे जी कंडिशन आता आपण सामोरं जातोय की हे बखाडी वारे वाहत आहेत, हे पूर्वकल्पना अगोदर दिलेली आहे. या वाऱ्यामुळे काय होईल, अधूनमधून हलक्या सरी कोसळतील, त्या ढगांमध्ये गर्जना वगैरे असं काही नसतं, एक फटकारा सडा टाकल्यासारखा होत राहील. असे प्रामुख्यानं वीस टक्के भागात हे राज्यामध्ये सातत्यानं चालत जाईल आणि चांगला पाऊस हा पंधरा तारखेपासून पुढे होणार आहे. त्यामुळे आपण ही जे कोरडवाहू शेतकरी आहे त्यांनी पेरणी नंतर केली तरी चालत आहे. ही पद्धत तुम्हाला कशी वाटते हे बघा आणि सर्वांना हे शेअर करा. जय शिवराय.